नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मोरोक्कन कंट्री ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी ब्लॉगची सुरुवात झाली, म्हणजे 10, 10:30 वाजले. तर साफसफाई करायची आज दिवाळीची. थोडं लेट झालं, पण आज मेड येणार होती ना, मग तिच्यासोबत ती हॉल वगैरे, बेडरूम, बाकी क्लिनिंग करून घेईन. मला किचनची करायची आहे, कारण डबे वगैरे पण साफ करायचे आहे. आणि बेसनाच्या लाडूची पण रेसिपी शेअर करते. मला लाडू बनवायचे आहे दिवाळीला. बघू शकता, बॅग वगैरे सर्व काढलं आहे. हे साफ करून मला तिथं आतमध्ये ठेवायचं आहे, म्हणून ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. चला, करते आता कामाला सुरुवात. हे बघा, असे उशीचे कवर वगैरे काढून घेते आता. याला आहे ना दुसरे कवर नाही, त्यामुळे बघा किती खराब झाले आले तसे चेंजेस केले नाही मी. असे डेली यूज म्हणजे 8 दिवसात वगैरे आपण काढून चेंज करू शकतो ना, असे कवर पाहिजे होते. याला वाळायलाच 2 दिवस जातात, एवढे जाड आहेत ते. तर पटपट काढून घेते मी, चेनवाले आहेत असे. आता 2 दिवस हे असंच राहू द्यावं लागेल. या उशी पण अशा इथं उन्हात ठेवून देते, ऊन लागून जाईल त्यांना. मेड पण आली आहे, ती आता बेडरूमची वगैरे क्लिनिंग करते. मी कव्हर वगैरे काढून मशीनला लावून देते तोपर्यंत. सानू पण क्लिनिंग करते. का ग सानू, मम्माला हेल्प करते तू?
मम्मा, इथे ठेव ना.
तुला यायचं आहे? अच्छा, ठीक आहे. सानूची क्लिनिंग दाखवते मी. हा, कर तू. तू कसं साफ करते दाखव मला. असं क्लीन करते.
असं करते.
हां, मम्माला हेल्प करा पिल्लू.
आता बघ, मी आज साधा कशी साफ करते.
हां, दाखव मला कशी करते.
असं. इथे, इथून, इथून.
कर बेटा क्लीन.
हा, आता बघ मी कशी.
हो हो बेटा, पुस.
असं, असं करते, असं करते.
हां.
आणि असं.
हां, गुड गर्ल, छान क्लिनिंग करते. हो, तू दिसते ना बेटा, तू दिसते व्हिडिओमध्ये. बरं, ठीक आहे. माझे हात दुखतील का? ओके.
तू पण दिसेल मग.
हो. तिच्या बॉटलमध्ये ना मी पाणी टाकून दिलेलं आहे, लिक्विड नाही, खाली बॉटल होती ती. तिला सांगितलंय की लिक्विड येते. ती कशी बिझी पण असेल त्याच्यात एवढा वेळ मी तिला TV वगैरे दाखवू नाही शकत. आज कसं दिवसभर चालेल माझं हे, त्यामुळे म्हटलं आमच्यासोबत तिचाही टाइमपास होईल. करते ती तिचं तिचं आता.
ही मोठी बॅग होती, याच्यात ही बॅग टाकली अजून एक आणि तिच्यात ही लहान ठेवली, म्हणजे कसं खराबही होणार नाही आणि ठेवायला पण जास्त स्पेस वगैरे लागणार नाही, म्हणून याच्यातच ऍडजस्ट केलं मी. दोन बॅग मावल्या या मोठ्या बॅगेत, असं ठेवून देते. आता ही ठेवली जायला पाहिजे. याला पण पिशवी पण होती एक मोठी. अशा पद्धतीने ही बॅग इथं ठेवली आणि ही याच्यावरती काही ठेवली नाही मी, कारण ही बॅग खराब होईल म्हटलं, वजन येईल तर जास्त. सो त्यामुळे बॅग इथं ठेवली. काही इथं सामान आहे, हे प्लेट वगैरे सानूच्या बड्डेसाठी आणल्या होत्या, तो सगळा सामान इथं ठेवला आहे. आता राहिली ही बॅग, तर ही कसं आम्ही असं ट्रॅव्हलिंग ट्रिपला वगैरे गेलो लहान मोठ्या त्याच्यासाठी ठेवली आहे, म्हणून हिला वरतीच ठेवते मी कुठेतरी. काय रे पिल्लू, काय झालं तुला? आता जेवायला बसते मी आणि सानू. हा पुलाव शिल्लक होता रात्रीचा, तो गरम करून घेतला आहे. आणि सानूसाठी इथं फ्लावरची भाजी आणि चपाती बनवली होती. आता सानू पोट भरून जेवणार ना पिल्लू? <laughs> सानूची मस्ती सुरू आहे. चला जेवून घेतो आधी आम्ही. मी विचारलं मेडला तर ती बोलली की थोडा खाईल म्हणून, तर तिच्यासाठी थोडा ठेवला आहे मी. आता जेवण वगैरे झालं आहे सानूचं आणि माझं. तर हा पसारा बघूनच माझा म्हणजे एवढी भीती वाटते कसं होईल एवढ्या लवकर आवरून.
आता मत करते, आता मग करते, थम थम चल मग ये ना, थम थम चलले मग ये ना, ए सोना मेरे भाई तो चलाने ना, ए सोना मेरे भाई चलाने ना, सोना मेरे भाई तो चलाने ना, थम थम चलले मग ये ना.
बघितला का सानूचा डान्स? छान केला माझ्या पिल्लूने डान्स. गाणं कुठलं होतं तेच कळलं नाही पण मला, कुठलं गाणं होतं ते?
ऐ गिजी गिजी आता.
हे बघा साफसफाई असं काढली की असं होतं, केवढा पसारा झालाय घरात, एवढा तर एवढा कचराच निघाला.
हे बघा ना, हे बघा, हे बघा ना,
हे एवढं सगळं आता लावायचं व्यवस्थित. इथं घासून घेते मी, हे पूर्ण घाण झाली होती इथं.
हे बघा ना, हे बघा.
मेड पण काही पूर्ण एवढं क्लीन करत नाही म्हटलं, हे सगळं घासून धुवून.
मला काही दाखव.
हे बघा सानूचं काय चालू आहे इथं. सानू खेळते आणि मग मला पण त्रास देते. का रे पिल्लू, <laughs> झोपायचं नाही तुला? भांडे घासते तू?
मम्मा, दरवाजा बंद.
हो हो, लावते दरवाजा. हे बघा सर्व आता हे पुसायचंय पूर्ण, हे सगळं पुसून घेते. अरे देवा, किती घाण झालंय बघा सर्व. सर्व घासून घेते मी अशा पद्धतीने. सगळं डाग झाले सगळे.
तू खाली तोंड नको करू.
मग कुठे तोंड करू? तुझ्या कॅमेऱ्याकडे बघू का?
हा.
बरं ठीक आहे, मलाही घासायचंय बेटा.
माऊ.
मग तुझं तोंड नाही दिसणार.
नको दिसू देऊ, मी काम करताना दिसते ना. तर बाहेरचं धुणं चालू आहे सर्व. हे बघा किती पसारा झालाय. आतापर्यंत फक्त मी हे ट्रॉली वगैरे म्हणजे फर्निचरचं पूर्ण पुसून घेतलं, वरचं खालचं. आता एवढा पूर्ण पसारा, डबे वगैरे पूर्ण घासायचं बाकी. जो सर्व सामान दिसतोय ना इथं, हा इंडियावरून आणला आहे. हे बघा, हे डीमार्टची मुगाची डाळ वगैरे, उडदाची डाळ. तर हा सर्व सामान काढलाय मी आता. बरणी वगैरे या सगळे जे आहेत ना हे डबे, यांना घासायचं बाकी. हे घासून झाल्याच्या नंतर त्याच्यात ते भरून सुकवून वगैरे भरून भरून देईल. आता 4 वाजले इकडं मोरक्कोमध्ये, तरी बघा माझं अजून एवढं पडलंय आवरायचं. बाकीचं मेडने आवरलं बाकी मी, कारण हे जे आहे ना हे ट्रॉली वगैरे खालची साईड हे सर्व एवढं खराब झालेलं ना, म्हणजे आलो तसं घासलेलंच नव्हतं मेडने पण, आणि मी पण काही बघितलं नाही. आता आल्याच्या नंतर बघितलं तर खूप घाण झाली होती. सो हे पण आता पूर्ण घासून धुवून घेतलंय मी. वरचं ट्रॉल्या वगैरे ते पण सगळं पुसून ठेवलंय. आता फक्त हे हे डबे जे आहेत ते घासायचे, सुकवायचे आणि त्याच्यात हा सर्व सामान भरायचा आहे. 4 वाजून गेले, आज सानू पण झोपलेली नाही अजून. आता इथं दोघांसाठी कॉफी बनवते मी. मी तिला पुलावचं विचारलं की खाशील का म्हणून, तर हो बोलली मेड. तर हा थोडा पुलाव आहे, तिला गरम करून देते. आणि इथं कॉफी वगैरे ठेवली दोघांसाठी. ते ॲक्च्युली नेहमी असं खात वगैरे नाही, पण ह्यावेळेस हो बोलली ती, कधीतरी खाते. बघा सानू 2 वाजले की झोपायची तयारी करते. आज किती वाजले पिल्लू?
2.
4, 4:30 होण्यात आले तरी झोपत नाही. झोपायचं नाही का तुला आज? झोप ना बेटा, अजून तू संध्याकाळी झोपशील, मग रात्री त्रास देशील झोपायला.
नाही, नाही.
नाही, आज लेट पण उठली होती ती, 10, 10:30 वाजून गेले. जेवण नाही केलं. बॅड गर्ल आहे तू. जेवली पण थोडीच खाल्ली ना भाजी चपाती. आता भरवू का मग तुला? असं नाही करायचं पिल्लू. लेट उठली होती ती आज, 10, 10:30 वाजून गेले होते उठायला. सगळं सर्व क्लिनिंग झाली आहे. कवर टाकले मी उशीला, उशीचे मशीनला लावले, ते पण धुवून होतील आता. सानू झोपली आता, तिला झोपवलं. त्याच्यानंतर की थोडा वेळ बसली मी 5 मिनटं. नंतर किचनमध्ये आली, तोपर्यंत हे खालचं सुकलं पण गेलं होतं. म्हटलं इथं सामान वगैरे ठेवून देते. हे सगळं ट्रॉली म्हणजे खालचा जो सामान होता ना बॉक्समधले वगैरे, ते पाण्याच्या बॉटल, ते सगळं साफ करून मी तिथं रचलं. त्याच्यातच माझा भरपूर वेळ गेला. म्हटलं आता भांडे घासायला घेऊ, तोपर्यंत 5:30, 6 वाजून गेले होते. लेट होऊन जाईल. त्यामुळे मग आता सानूचे पप्पा वगैरे पण घरी येतील, मग त्यांना खायला काहीतरी बनवावं लागेल. नंतर रात्रीचा स्वयंपाक, त्याच्यातच वेळ जाईल.
त्यामुळे मग मी ठरवलं की आता रात्रीच घासते भांडे, म्हणजे ते डबे वगैरे जे काढले होते ते रात्रीच घासणार होती. आता इथे सर्व ठेवून झालं आहे, सानू पण उठेल थोड्या वेळात, त्यामुळे आता डायरेक्ट स्वयंपाकाची तयारी करते मी. स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाले की मग रात्री सानू झोपल्यावर माझं काम करून घेईल मी. टोमॅटो आणि वांगी असे मिक्स करून घेतल्या होत्या मी भाजून. आता कांदे वगैरे पण झाले, त्याच्यात चटणी वगैरे टाकून देते. चटणी थोडीच टाकायची आज, कारण सानूला आहे ना अल्सर झाले तोंडात, तिच्यासाठी अजून नवीन काय बनवू म्हटलं, त्यामुळे मग हेच तिला खाऊ घालून देईल. तर हे टाकून देते त्याच्यात, मिक्स करून घ्यायचं. गुड मॉर्निंग सर्वांना. दुसऱ्या दिवशी व्लॉगची सुरुवात केली मी, कारण सानूला आहे ना तोंडात अल्सर झाले म्हणून ती खूप चिडचिड करत होती, त्यामुळे लेट पण झालेलं जेवण वगैरे करून ती जेवली पण नाही. मग सानूचे पप्पाच बोलले मला की आता काही करू नको, मी उद्या ऑफिसला जाईन त्यानंतर तू कर म्हणून. तर आता सानू उठली आहे, 8 वाजले सकाळचे, ते गेले, त्यांचा टिफिन वगैरे दिला. आता मी भांडी घासायला घेतले आहे. सानूची पण गुडबुड चालू होती माझ्यामध्ये, म्हणून तिलाही करू देते मी. म्हटलं TV बघण्यापेक्षा चांगलं आहे माझ्यासोबत राहील, करते ती. तिला स्टूल ठेवून दिला आहे तिथं, तिचाही टाईमपास होतो आहे, माझंही काम होतं आहे. मी त्या साईडला आवरते तिचं हॉल वगैरे पुसून घेते ती, तोपर्यंत हे बरणी वगैरे सर्व घासून त्याला सुकवायला ठेवून देते मी, कारण मला बाहेर पण थोडं काम आहे, वस्तू घ्यायच्या आहे काही, थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळे म्हटलं पटपट आवरून घेते आणि सानू आणि मी बाहेर जाते आता. सर्व डबे वगैरे घासून झाले आता, त्यामुळे म्हटलं त्यांना पुसून घेते, कारण पूर्ण दिवसभर उन्हात ठेवणं शक्य नाही मला, कारण 2 दिवस पसारा पडेल तो, त्यामुळे पुसल्याने कसं लवकर वाळून जातील ते, म्हणून सर्व डबे पुसून आता त्यांना वाळण्यासाठी ठेवते. इथे उशीचे कवर होते ते ओले वगैरे काही होणार नाही, कारण मी डबे पुसून घेतले होते. आता थोड्या वेळात ऊन पण येईल इथं, वाळले की माझं काम करून आली की तोपर्यंत ते पण वाळून जातील, मग त्याच्यात सामान वगैरे भरून ठेवून देईल मी. आता जेवण वगैरे झालं माझं आणि सानूचं, तयारी केली, आता बाहेर जातोय आम्ही. लाडूसाठी आणि शंकरपाळीसाठी साखर आणायची होती, ती संपली होती, ती घ्यायला जाते. आणि बरण्या वगैरे पण ते डबे वगैरे सुकले गेले की त्याच्यात सामान वगैरे भरून घेईल. आता 1 वाजले, आता चाललो आम्ही. आणि पोलीस स्टेशनला पण जायचं होतं, कारण रेसिडेन्सी कार्ड आलं आहे आमचं, ते घेण्यासाठी जातोय दोघं. सानू, सानू बघा कशी लिपस्टिक लावते.
आम्हाला खूप सारे टिश्यू पेपर.
आता निघतोय आम्ही. ऊन तर भरपूर आहे बाहेर, पण आज जावंच लागेल. मग तिथून आल्यानंतर मग त्याच्यात डब्यांमध्ये सामान भरते आणि तो ठेवते. 2 वाजले आता, बरोबर 1 तासात आलो आम्ही घरी. दूध वगैरे तर मी चहासाठी वगैरे आणलं. आपलं हे दूध, साखर आणि कढी बनवण्यासाठी हे दही, ह्या 3 गोष्टी घेतल्या मी कामाच्या. आणि हा सर्व बाजार सानूचा आहे. मी फर्स्ट टाईम आणली मॅगी, बनवून बघायची कशी बनते ती. हे सानूचं सर्व आवडतं. हे बघा, इंडियाला कसं सर्व भरून ठेवतात तसं मी पण आता सर्व, वाटलं नव्हतं की एवढा सामान आणि एवढं सर्व डबे वगैरे निघतील, पण काढल्यावर कळतं. पसारा बघ काय तुम्ही किती झाला आहे. उडदाची डाळ, राजमा, मसूर डाळ, इकडं मीठ, चटणी, मसाला सर्वच आहे. म्हणजे आता सर्व भरून आणि मस्त ठेवून देते व्यवस्थित. अजून एवढा सामान भरायचं बाकी आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व ठेवून दिलं आहे मी आता इथं पुसून. ह्या साईडला ह्या बरण्या ठेवल्या आहेत. इकडं असं मिक्सरची भांडी, चॉपर वगैरे. आणि जो एक्स्ट्राचा सामान उरला होता त्याला असं पॅक करून ठेवून दिलं इथं. इथं चहा साखरचं आणि उडदाची डाळ आहे, सॉरी तांदूळ आहेत आणि इथं पापड आहे. इथं सर्व खडे खडे मसाले, पोहे आणि चण्याचं पीठ वगैरे ठेवलं आहे. इथं मीठ वगैरे, मसाले, कडधान्य आणि वरती असं अशा पद्धतीने आता सर्व ठेवलं गेलं आहे माझं. बघू शकता तुम्ही. फायनली आता किचन क्लीन झाला माझा सर्व. आता लाडू बनवायला घेते. इथं चण्याचं पीठ वगैरे काढून ठेवलं आहे, तूप वगैरे आता बनवायला घेते. बेसनाचं पीठ इथं बारीक चाळणीने गाळून घेतलं आहे आणि हा रवा पण घेतला आहे मी, कारण रवा टाकून जर बनवलं ना तर असं चिपकत नाही ते आतमध्ये जाऊन.
त्यामुळे मग रवा टाकते मी थोडा. 1 किलोच्या प्रमाणात बनवते मी हे लाडू. आधी थोडं तूप टाकलं, तुपात थोडा रवा भाजून घेतला आहे. रवा अजिबात कच्चा वगैरे ठेवायचा नाही, पूर्ण लाल होईपर्यंत त्याला भाजायचा आणि सारखं चाळत राहायचं, कारण जळायला वगैरे पण नको. आणि हे लाडू बनवताना आहे ना, जी कढाई वगैरे घेतो ती जाडबुडाची घ्यायची, कारण आपण पीठ पण जेव्हा भाजतो ना तेव्हा ते खूप लाल होईपर्यंत भाजावं लागतं, नाहीतर लाडू कच्चे टेस्टला बरोबर बनत नाही. त्यामुळे कढाई चांगली घ्यायची. आता रवा भाजून झाला आहे माझा, त्याच कढईमध्ये थोडं तूप घालायचं. थोडं तूप घातल्यानंतर ते कोमट झालं की त्यात आपलं चण्याचं जे आपण गाळून ठेवलेलं जे पीठ आहे बेसनाचं ते थोडं थोडं करत टाकत जायचं आणि नंतर पूर्ण पीठ टाकून द्यायचं. मग चाळत राहायचं त्याला. 2 मिनटं पीठ वगैरे थोडं चाळलं की त्याच्यात थोडं थोडं तूप घालून चाळत राहायचं. आता मी म्हणजे ना एकदम तूप नाही टाकून द्यायचं सगळं, त्याच्याने आपल्याला अंदाज कळत नाही पिठाचा. पिठात तूप मुरत असतं, जास्त तूप न होण्यासाठी थोडं थोडं टाकत जायचं आहे. बघा अशा पद्धतीने थोड्या गाठी पडतील त्याला, हळूहळू त्या बरोबर कमी होऊन जातात तूप रिलीज झालं की. आता बघा हळूहळू चाळत, म्हणजे मला बरोबर अर्धा पाऊण तास लागलेला आहे पीठ भाजण्यासाठी. हात दुखतो थोडा, पण पीठ चांगलं भाजलं गेली की तरच आपले लाडू पण छान बनतात. जवळपास अर्धा किलोच्या आसपास तूप लागून गेलं आहे मला. हे बघा आता पूर्ण तूप रिलीज झालं आहे. अशा पद्धतीने चाळून घ्यायचं, खाली लागू द्यायचं नाही त्याला, सारखं हलवावं लागतं. तर बघा असा गोळा बनला की समजून जायचं की आता हे तयार झालेलं आहे बाबा लाडूसाठी. मोठ्या साईजची परात वगैरे नाही तर असं पसरट भांडं घ्यायचं, त्याच्यात हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. खूप गरम असतं ते, म्हणून सांभाळून, चटका लागून जातो, मला लागला होता इथं. त्यानंतर असं पसरवून देईल मी त्याला थंड होण्यासाठी. सर्व काढून घ्यायचं आहे आधी. अर्धा किलो तूप होतं, त्याच्यातनं फक्त एवढं उरलं आहे आता थोडं, कारण मी रवा पण भाजला होता. आणि बघा पीठ अशा पद्धतीने झालं आहे. थोडं आता त्याला थोडं नॉर्मल गार होऊ देते आणि मग त्याच्यात रवा टाकते. वेलची पूड मी याच्यातच टाकली होती साखरेमध्ये, ती साखर मिक्स करेल तेव्हा त्याच्यात मिक्स होऊन जाईल. आता हा भाजलेला रवा याच्यात टाकून दिला आहे मी. गरम याच्यात टाकलं की चांगला मिक्स होऊन जातो रवा. रवा टाकल्यामुळे लाडू छान बनतात. आता मिक्स करून पडू देते मी याला असंच थोडं गार होण्यासाठी राहू द्यायचं. आणि नंतर साखर टाकली आहे. 1 किलोच्या प्रमाणात लाडू येते, 1 kg पीठ आहे बेसनाचं, तर त्याला आपल्याला जास्तीत जास्त 700 ते 750 800 ग्रॅमपर्यंत आपल्या चवीनुसार आपण साखर घालायची, पिठी साखर.
पूर्ण पसरवून द्यायची. याच्यातच वेलची पूड टाकली मी, याच्याने चव छान येते. त्यानंतर हाताने असं मळून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं आधी, नाहीतर हाताला चटके लागतात. अर्धा तास सोडून द्यायचं रवा वगैरे टाकून. त्यानंतर साखर मिक्स करून पूर्ण हाताने असं पूर्ण मिक्स करायचं. मग साखर सर्व याच्यात मिक्स होऊन जाते, सर्व मिश्रण एक होऊन जातं म्हणजे त्याच्याने लाडू वगैरे छान बनतात. साखर वगैरे मिक्स केल्यानंतर लगेच बनवायला घ्यायचे गरम गरम, कारण ते थोडं सुकं झालं ना तर वळायला प्रॉब्लेम येतो. याच्याने ना पटपट वळले जातात लाडू, म्हणून थोडं गरम साखर टाकली की लगेच घ्यायचं मळायला. बघा अशा पद्धतीने गोल गोल करून घेते. आणि जो लाडूचा आकार आहे ना तो थोडा असा उभट ठेवायचा, म्हणजे तूप असतं ना त्याच्यात, मग तो असं ठेवल्यानंतर बैठका बसून जातो, म्हणून थोडासा बसल्यासारखा दिसतो, त्यामुळे असा थोडा असा उभा असा ठेवायचा. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे आता. आता सर्व लाडू बनवून झाले माझे. लाडू बनवताना आपण एक वेळा बनवले ना, त्यानंतर परत 10 ते 15 मिनिटांनी त्यांना अजून एक हात फिरवायचा, म्हणजे गोल आकार येण्यासाठी. त्याच्याने लाडू दिसायला सुंदर दिसतात. आत्ता जस्ट लाडू संपले माझे बनवून, 12:15 12:30 झाले. आणि सानू पण जागी बघा माझ्यासोबत, ती डाळिंब खाते आता, तिला भूक लागली होती.
नकोय. नकोय.
बरं ठीक आहे, नको खाऊ. तर आता लाडू वगैरे संपले, बनवून झाले. सगळ्यांना हॅपी दिवाळी बोल. हॅपी
हॅपी दिवाळी.
<laughs> सगळ्यांना तुम्हाला हॅपी दिवाळी. रात्र झाली, आता मी पण झोपते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय, शुभरात्री. सानू गुड नाईट बोल.
Good night.